नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शासनाच्या निराधार योजनेअंतर्गत अपंग, विधवा महिला, परित्यक्ता महिला, वयोवृद्ध लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला मिळणारा पगार मागील 3 महिन्यापासून देण्यात आलेला नाही. लाभार्थ्यांना तहसील कार्यालय व बँकेत चकरा माराव्या लागत असल्याने लाभार्थी हैराण झाले आहेत. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आज या लाभार्थ्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना जिल्हा प्रमुख प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक दिली. लवकरात लवकर या योजनेचा लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पगार द्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
तुम्ही त्या क्षणीच यायला हवं होतं. आपण त्यावेळेसच बोललो असं. 3 महिने वाट पाहायची गरजच नव्हती.
आम्ही तेव्हा असं निवडणुका सगळे कर्मचारी निवडणुकीत गुंतलेले असत तहसीलमध्ये, त्याच्यामुळं लेट होऊन राहिला. शासनामार्फत जे निराधार योजनेचा पगार मिळल्या जाते वृद्धांना, अपंगांना, विधवा महिलांना, परित्यक्ता महिलांना, ते 3 महिन्यापासून या लोकांना शासनामार्फत पगार मिळाला नसल्यामुळे यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेक अडचणीचा सामना यांना करावा लागत आहे. तहसील कार्यालयात आल्यानंतर तहसील कार्यालयात सांगितलं जाते की बँकेमध्ये पगार पाठवले आहे. बँकेत गेल्यानंतर बँकवाले सांगतात की तहसील कार्यालयाकडनं पगाराची लिस्ट आलेली नाही आहे. म्हणून या वृद्धांना वारंवार चकरा मारावा लागत आहे. त्यामुळं आज आम्ही तहसीलदारांना भेटून निवेदन दिलं की 7 दिवसाच्या आत या वृद्धांचं 3 महिन्याचा पगार देण्यात यावा आणि यापुढे प्रत्येक महिन्याला पगार झाला पाहिजे, यांना अशी अडचण गेली नाही पाहिजे. अन्यथा 7 दिवसानंतर आम्ही तहसीलदारांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असा इशारा आज दिला.